संजय गांधी निराधार योजनेतील मानधनात 1000 रुपयांची वाढ झाल्याबद्दल आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने शहरातील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास वजिराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दिव्यांगांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच वेळोवेळी पोलीस प्रशासनाने दिव्यांगांना सहकार्य केल्याबद्दल वजिराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांचीही दिव्यांगांनी पुष्पहार घालून स्वागत केले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे, चंपतराव डाकोरे, आदित्य पाटील, कार्तिक कुमार भरतीपुरम, रवी कोकरे, सय्यद आरिफ, शेख आतिक, भाग्यश्री नागेश्वर, कल्पना सप्ते यांच्यासह अनेक दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकल दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्य नांदेडच्या वतीने महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये 1500 रुपयावरून 2500 रुपये केले, हे 1000 रुपये वाढले, त्याचा आनंदोत्सव आज नांदेड शहरामध्ये करण्यात आला. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून फटाक्याची आतिषबाजी करून इथं आनंदोत्सव साजरा केला. 9 जुलै हा नांदेडच्या सकल दिव्यांग संघटनेचा क्रांतिकारी दिन आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांग हे गनिमी कावा करून विधान भवन पावसाळी अधिवेशनावर धडकले होते. त्यावेळेस तिथे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे साहेबांनी पालकमंत्री तथा दिव्यांग कल्याण अध्यक्ष माननीय अतुलजी सावे साहेब यांच्याशी आमची बैठक घडवली. विधान भवनामध्ये आमची बैठक झाली. जवळजवळ तासभर चर्चा झाल्याच्या नंतर अतुलजी सावे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की संजय गांधी निराधाराच्या मानधनात आम्ही वाढ करू आणि आमदार खासदार निधी हा खर्च करू. तसेच 15 जून 2025 रोजीपासून माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदार यांच्या घरावर सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने अधिवेशनामध्ये आम्हा दिव्यांगांचे संजय गांधी निराधार मानधन असेल वाढीचं आमचे प्रश्न मांडा म्हणून आम्ही माजी मुख्यमंत्र्यासह आमदार खासदार यांच्या घरावर आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आम्हाला माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेब, त्यांची कन्या श्रीजया चव्हाण ताई, तसेच विधान परिषदेचे आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब, तसेच उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की आम्ही संजय गांधी निराधाराच्या मानधनात वाढ होण्यासाठी आम्ही तुमची मागणी, आम्ही प्रश्न आम्ही मांडू. या अनुषंगाने त्यांनी त्यासह इतर काही महाराष्ट्रातल्याही काही आमदारांनी विधान भवन पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हा दिव्यांगांच्या संजय गांधी निराधाराची मागणी लावून धरली होती. तर काल 1000 रुपये वाढ केली आहे. हा 1000 रुपयाची वाढ केल्यामुळे आज सकल दिव्यांग संघटना नांदेडच्या वतीने आज नांदेड शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून, मिठाई वाटप करून आम्ही हा आनंदोत्सव साजरा केला. यामध्ये वजिराबाद पोलीस प्रशासनाने सुद्धा सहभाग नोंदवला, तसेच पत्रकार बांधवांनी सुद्धा आपल्या वतीने आमच्या याला सहभाग नोंदवला आहे.
राहुल साळवेजी ते त्यांचे सहकारी ठाकूरेजी यांच्या प्रयत्नामधून या दिव्यांगाच्या लढ्याला प्रचंड मोठं यश मिळालं की 1,500 रुपये त्यांना जे शासनाकडून संजय गांधी निराधार योजनेतून मानधन मिळत होतं, वेतन, ते ह्यांच्या प्रयत्नामधून 1,500हून 2,500पर्यंत महाराष्ट्र शासनाने मंजूर केलं आहे. त्यामुळे दिव्यांग बांधव सर्व खुश आहेत, आनंदित आहेत आणि ते आनंदोत्सव साजरा करत आहेत आणि पोलीस प्रशासन सुद्धा समाजा घटक म्हणून त्यांच्यासोबत नक्कीच आहे.
सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं आज पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा दिव्यांग बांधवांचं मानधन वाढ व्हावी म्हणून पाऊस असताना सुद्धा माझ्या दिव्यांग बांधव मंत्रालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आज आम्हाला अल्पशा प्रमाणात का वाढ होत नाही, ही 1000 रुपयाची वाढ केली, पण ही वाढ आम्हाला योग्य नाही, तरी आम्ही मान्य करतो आणि यापुढं 6000 मानधन झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं आमदार, खासदार आणि शासन प्रशासनाला आम्ही सळो की पळो करून आमचा न्याय हक्क घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.